पुरूषांच्या या 5 सवयींवर एका मिनिटात आकर्षित होतात महिला. नमस्कार मित्रांनो, प्रत्येक पुरुषाला असं वाटत असते की स्त्रीने त्याच्याकडे आकर्षित झाले पाहिजे. पुरुषाच्या या 5 सवयींवर अगदी एका मिनिटात इम्प्रेस व आकर्षित होतात महिला. करू लागतात वेड्यासारखं प्रेम. पुरुषांबद्दल कोणत्या गोष्टी स्त्रियांना सर्वात जास्त आकर्षित करतात हे आपल्याला माहिती नसते. म्हणूनच आजच्या या लेखामध्ये आपण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चोरट्या नजरेने पाहणे. जेव्हा कोणताही पुरुष आपल्या पार्टनरकडे कधी कधी चोरट्या नजरेने पाहतो तेव्हा त्यातून तिच्याबद्दल त्याच्या मनात सध्या काय सुरू आहे हे दिसून येते. पण स्त्रियांना कधी कधी अशा प्रकारचे पाहणे आवडू सुद्धा शकते. असे पाहणे पुरुषांना कधी ॲक्टिव्ह करते असे मत सुद्धा अनेक स्त्रियांनी मांडले आहे. पुरुषांचा हा लूक प्रेमाचा असू शकतो, पण या प्रकारचा आय कॉन्टॅक्ट स्त्रियांना त्या पुरुषाकडे खूप जास्त आकर्षित करतो. वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा हे सिद्ध झाले आहे की अशा प्रकारे नजरेतून प्रेम वाढते. इम्प्रेस करण्याचा प्रयत्न न करणे. आता तुम्ही म्हणाल की ही तर पूर्णपणे उलट गोष्ट आहे, पुरुषांनी तर स्त्रियांना इम्प्रेस करायला हवं, पण हे प्रत्येक वेळी गरजेचं नाही. अनेक स्त्रिया पुरुषांकडे तेव्हा आकर्षित होतात तेव्हा पुरुष इम्प्रेस करण्याचा कोणताही प्रयत्न करत नाही. नेहमी स्त्रियांना मागे लागणारे, त्यांना इम्प्रेस करण्यासाठी सतत काही ना काही करत असणारे पुरुष हे लाळघोटे समजले जातात. पण या विरुद्ध असणारे पुरुष जंटलमॅन समजले जातात आणि म्हणून अशा जंटलमॅन असणाऱ्या पुरुषाकडे स्त्रिया अधिक आकर्षित होतात. Dressing style. पुरुषांमधील कोणतीही गोष्ट स्त्रिया सर्वाधिक नोटीस करतात तर त्यांची ड्रेसिंग स्टाईल. जर एखादा पुरुष फॉर्मल क्लॉथ्समध्ये असेल तर त्यातून त्याचा सिरियसनेस, पॉवर आणि अधिकारी वृत्ती दिसून येते. जे पुरुष कॅज्युअल कपडे परिधान करणे जास्त पसंत करतात ते जास्त मस्तीखोर आणि मजेशीर स्वभावाचे असतात असे समजले जाते. अशा प्रकारे प्रत्येक पुरुषाची विशिष्ट ड्रेसिंग स्टाईल स्त्रियांवर वेगवेगळी छाप पाडते आणि त्यानुसार त्या पुरुषांकडे आकर्षित होतात. Sense of humour. Sense of humour हा कोणताही पुरुषाच्या व्यक्तिमत्वातील महत्त्वाचा पैलू मानला जातो. स्त्रियांना खूप जास्त सिरियस आणि सतत कपाळावर आड्या घालून फिरणारे पुरुष अजिबात आवडत नाही ना त्यांना सतत खिदळत राहणारे आणि टाइमपास करणे पुरुष आवडतात. त्या पुरुषांमध्ये सेन्स ऑफ ह्युमर शोधतात. स्त्रियांना असे पुरुष आकर्षित करतात जे थोडेसे मस्करी करणारे असतील, मध्ये मध्ये हसवतील, अचानक त्यांचा मूड खुलवतील. इतरांची काळजी करणे. जे पुरुष इतरांची काळजी करतात, खास करून बाहेरच्या लोकांची, तर असे पुरुष स्त्रियांना खूप जास्त आकर्षित करतात. असे पुरुष हे मनाने खूप चांगले असतात.
असा त्यांचा समज होतो आणि कोणत्याही मुलीला असाच दयाळू आणि प्रेमळ जोडीदार हवा असतो. त्यामुळे सतत इतरांची काळजी करणारे, आपल्या शत्रूला सुद्धा वेळ पडली तर मदत करायला धावणारे, कोणी अपमान केला तर त्यांच्याबद्दल जास्त राग मनात न ठेवणारे आणि वेळप्रसंगी सर्वांना सहाय्य करणारे पुरुष स्त्रियांच्या मनामध्ये लगेच घर करतात. अशा प्रकारे पुरुषांमध्ये या काही 5 सवयी असल्या तर त्या सवयींमुळे स्त्रिया त्यांच्याकडे लगेच आकर्षित होतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.